जनादेश अष्टतरंगमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. प्रसिद्ध पंचांगकर्ता आणि खगोल अभ्यासक दा.कृ. सोमण सादर करीत आहेत आजचे पंचांग. सोमवार 2 सप्टेंबर 2024, भारतीय सौर 11 भाद्रपद शके 1946, श्रावण अमावस्या अहोरात्र, चंद्र नक्षत्र मघा रात्री 12 वाजून 19 मिनिटांपर्यंत, चंद्रराशी सिंह, सूर्य नक्षत्र पूर्वा फाल्गुनी, सूर्योदय सकाळी 6 वाजून 25 मिनिटे, सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 51 मिनिटे, चंद्रोदय पहाटे 5 वाजून 37 मिनिटे, चंद्रास्त सायंकाळी 6 वाजून 37 मिनिटे, पूर्ण भरती सकाळी 11 वाजून 56 मिनिटे, पाण्याची उंची 4.24 मीटर, रात्री 11 वाजून 59 मिनिटांनी पाण्याची उंची 3.63 मीटर, पूर्ण ओहोटी पहाटे 5 वाजून 18 मिनिटे, पाण्याची उंची 0.91 मीटर, सायंकाळी 5 वाजून 56 मिनिटांनी पाण्याची उंची 1.31 मीटर. दिनविशेष: दर्श अमावस्या, सोमवती अमावस्या, पिठोरी अमावस्या, मातृदिन, पोळा, वृषभ पूजन. Bureau report, Janadesh.